श्रीराम समर्थ. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे आध्यात्मिक जीवन प्रस्तुत करीत आहे. सदैव सद्गुरुचरणी नतमस्तक असणाऱ्या संगीत अलंकार रेखाताई गायकवाड, शिर्डी कोपरगाव. तर चला तर मग श्री महाराजांचे आध्यात्मिक जीवन श्रवण करूया. भगवंताच्या अस्तित्वाची खरी जाणीव होऊन त्यांच्या अनुसंधानामध्ये जीवनाचा प्रत्येक क्षण कसा घालवावा हे सामान्य स्त्रीपुरुषात समजणे फार कठीण असल्यामुळे श्री महाराजांनी रामरायाला गोंदवल्यास आणून उभा केला. नुसता उभा केला असे नव्हे, तर स्वतः त्याच्याबरोबर इतके प्रेम करून दाखविले की ते नैमिषारण्यात जाण्यास निघाले त्यावेळी रामाच्या डोळ्यात खरोखर अश्रू उभे राहिले. जो जो मनुष्य त्यांच्याकडे येई त्याला मोठ्या प्रेमाने ते सांगत, अरे माझ्या रामाला एकदा डोळे भरून पहा आणि नंतर घरी जा. मंदिरात असलेला श्रीराम केवळ मूर्ती नसून प्रत्यक्ष परमात्माच आहे, अशा भावनेने श्री महाराज स्वतः वागत आणि त्यांच्याकडे येणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुषास तशा भावनेने वागण्याचा मनापासून उपदेश करीत. जगात घडून येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये श्री रामरायाचीच इच्छा काम करीत असल्याचे त्यांना दिसे व व्यवहारदृष्ट्या योग्य प्रयत्न केल्यावर जे चांगले वाईट फळ मिळेल ते रामाच्या इच्छेने मिळत असते अशी श्रद्धा ठेवण्यास सर्वांना सांगत. अशी श्रद्धा ज्याच्यापाशी असते त्याला सुखदुःखाची बाधा होत नाही. श्री महाराजांनी दाखवून दिले, सर्व काही राम करतो, खरे करते पण रामाचे. हा श्री महाराजांच्या उपदेशाचा गाभा असल्यामुळे त्यांच्या प्रत्येक हालचालीत ते रामाला पुढे करून आपण नाहीसे होत. भगवंताकडे कर्तृत्व देऊन आपण श्री मीपणाने नाहीसे होणे ही युक्ती सर्वांनी शिकावी म्हणून त्यांनी जन्मभर श्रीरामालाच लोकांच्या समोर ठेवले. नवीन मनुष्य आला की श्री महाराज त्यांना त्याला सांगत, प्रथम रामाला नमस्कार करून यावे, नंतर इतरांना नमस्कार करावा. आपल्या जीवनातील प्रत्येक क्रिया ही रामाच्या करिता व्हावी, आपले जगणे देखील त्याच्या सेवेसाठी असावे असा त्यांचा आग्रह असे. प्रत्येक माणसात भगवंताकडे जाण्यास उपयोगी पडणारा एक गुण असतोच आणि असतो. त्या गुणांचा उपयोग व विकास करून भगवंताकडे कसे जावे हे प्रत्येकाला शिकवण्याचे काम ते करीत असत. तत्व कितीही उच्च असले तरी त्यांचा खरा व पूर्ण अर्थ तत्वाच्या आचरणामध्ये समजतो अशी त्यांची ठाम भूमिका असल्याने वेदांताची प्रमेय किंवा भगवंताची निष्ठा रोजच्या प्रापंचिक जीवनात उतरली पाहिजेत यावर त्यांचा फार कटाक्ष होता. परमार्थ हा प्रपंचात मिसळला पाहिजे असे ते नेहमी सांगत.
ज्या प्रपंचात राम नाही त्या प्रपंचात आराम होणार नाही असे वरचे वर अनेक प्रकारांनी ते पटवून देत. आपल्या संगतीला येणाऱ्या प्रत्येक माणसाला भगवंताच्या निष्ठेचे आणि नामाचे महत्त्व कळले पाहिजे हा त्यांचा अट्टहास होता. म्हणून जन्मभर परमार्थाचे अखंड चिंतन त्यांनी केले व लोकांकडून करून घेण्याचा प्रयत्न केला. खऱ्या परमार्थाबद्दल लोकांमध्ये नाना तऱ्हेच्या गैरसमजुती, नाना प्रकारचे प्रमाद व विपरीत आचार दृढमूल झालेले असतात. ते सर्व दूर करण्याचा प्रचंड खटाटोप त्यांनी जन्मभर केला आणि ते हे करताना समाजातील अनेक व्यक्तींकडून अनेक प्रकारचा त्रास त्यांना सोसावा लागला. आपल्याकडे येणाऱ्या कोणत्याही माणसाचा अव्हेर करायचा नाही व श्री महाराजांच्या जीवनाचे प्रधान प्रधान तत्व होते. आपल्याकडे येणाऱ्या कोणत्याही माणसाचा अव्हेर करायचा नाही हे श्री महाराजांच्या जीवनाचे प्रधान तत्व होते. निंदक जरी त्यांच्याकडे आला तरी ते त्याच्याशी प्रेमाने वागत. तीच रीत व्यसनी माणसाशी वागताना ते पाळीत. याचा परिणाम असा होई की तो मनुष्य आपोआप त्यांना वश होऊन जाई आणि एकदा तो वश झाला की त्याला भगवंताच्या मार्गावर नेऊन सोडण्याची त्यांची करामत पाहावयास मिळे. नुसता प्रपंच चांगला करणे हे काही मनुष्य जन्माचे ध्येय नाही. जनावरे देखील आपापला प्रपंच करतात. मनुष्याने भगवंताची उपासना करून त्याची प्राप्ती करून घेतली पाहिजे, तरच प्रपंचातील कष्टाचे सार्थक होते. सध्याच्या परिस्थितीत उपासना करण्यास नामासारखा सोपा उपाय नाही, म्हणून प्रत्येकाने नामाचीच कास धरावी असा महाराजांचा अट्टहास होता. हेच त्यांच्या शिकवणीचं सूत्र होतं. हे तत्व सर्व स्वतः पूर्णतः आचरणात आणून मगच त्यांनी लोकांना सांगितले. इसवी सन एकोणावीसशे तेरा साली गोंदवल्यास झालेला रामनवमीचा उत्सव म्हणजे श्री महाराजांच्या आयुष्यातील शेवटचा मोठा उत्सव होय. नऊ दिवस अहोरात्र अखंड नामस्मरण चालू होते. शिवाय रोज कीर्तन, पुराण, प्रवचन, अध्यात्मसंवाद इत्यादी गोष्टी सुरू होत्याच. जवळजवळ पाच हजारांवर माणसे गोंदवल्यास जमली होती. नमस्कार करायला येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या पाठीवरून हात फिरवून श्री महाराज त्यांना सांगत, बाळ, भगवंताने प्रपंचामध्ये ज्या परिस्थितीत आपल्याला ठेवले आहे तिच्यामध्ये समाधान मानावे आणि त्याच्या नामाला कधी विसरू नये. जो नाम घेईल त्याच्या मागे रा माझा राम उभा आहे. जो नाम घेईल त्याच्या मागे माझा राम उभा आहे. नाम घेणाऱ्याचे राम कल्याण करतो, एवढे माझे सांगणे शेवटपर्यंत विसरू नका. भगवंताच्या नामाची थोरवी गाता गाता त्यांच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण गेला. नामाचे महत्त्व सांगण्यासाठी ते जन्माला आले. जन्मभर नामाचे त्यांनी गायन केले आणि आपल्या आयुष्याचे शेवटचे क्षणही नामाचे महत्त्व सांगण्यात त्यांनी घालविले. श्री महाराजांनी जन्मभर काया वाचा मनाने जगात एका नामाशिवाय दुसरे काही सत्य मानलेच नाही.
जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती. नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.